गेल्या अनेक वर्षापासून नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव ते ढोरजळगाव या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाहीये. शासकीय निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेला हा रस्ता अनेक वेळा स्थानिक शेतकऱ्यांकडून अडवला गेला. अलीकडेच बांधकाम विभागानं त्याची मोजणी केली असली तरी प्रत्यक्षात कुठलीही ठोस निर्णय झाला नाहीये. आज मात्र या ठिकाणी एक धक्कादायक प्रकार घडला. या रस्त्यावरनं जात असणाऱ्या एका शेतकऱ्यावरती चक्क प्राणघातक हल्ला झालाय. या ठिकाणाहून आपल्या शेतात जात असणारे भाऊसाहेब भिसे आणि ज्ञानदेव भिसे हे या रस्त्यावरनं जात असताना त्यांच्यावरती रस्ता अडवणाऱ्यांना काही शेतकऱ्यांकडनं हल्ला करण्यात आला. यामध्ये लोखंडी रॉड, तलवार, दगड या सगळ्या गोष्टींचा वापर करत या ठिकाणी भाऊसाहेब भिसे आणि ज्ञानदेव भिसे यांना जखमी करण्यात आला. यावेळी भाऊसाहेब भिसे यांच्या डोक्याला मोठ्या प्रमाणात मार लागला असून ते सध्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये सोमनाथ गोफणे, संतोष गोफणे, सखाराम गोफणे, मल्हारी गोफणे, अमोल गोफणे, देवीदास गोफणे, भाऊसाहेब गोफणे, भगीनाथ गोफणे राहणार देडगाव यांनी भाऊसाहेब भिसे, मनीषा भिसे, सुरेखा भिसे, दत्तू भिसे यांना लोखंडी रॉडनं, तलवारीनं आणि लाताबुक्यानं मारहाण करून जखमी केलंय. जीवे ठार मारण्याच्या उद्देशानंच त्यांनी या ठिकाणी या भिसे कुटुंबियांना मारहाण केली आहे. तर यावेळी ग्रामस्थांनी बांधकाम विभागाच्या विरोधात आक्रोश व्यक्त केला. मोजणी पार पडल्यानंतर प्रशासनानं ठोस कारवाई केली असती तर या पद्धतीची घटना घडली नसती. या ठिकाणी दहशत निर्माण करून स्थानिक शेतकऱ्यांकडनं रस्ता अडवणूक करून अन्य दुसऱ्या शेतकऱ्यांची गैरसोय केली जाते. याकडे बांधकाम विभाग डोळेझाकपणा करत आहे. महाराष्ट्रभर अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू आहे. मात्र बालाजी देडगाव या ठिकाणी रस्त्यावरती अतिक्रमण करणाऱ्याच्या विरोधात मात्र प्रशासन कुठलीही कारवाई करताना दिसत नाहीये. त्यामुळे नाहक शेतकऱ्यांचा यामध्ये बळी जातोय. भिसे यांच्यावरती झालेला हा हल्ला अत्यंत भ्याडा आहे. सर्व स्तरातून त्यांच्या या प्राणघातक हल्ल्यावरती निषेध व्यक्त केला जातोय. Bureau report, news mall eighteen, Nevasa.
अहो घटना आम्ही काय झालं, आम्ही वावरामध्ये चाललो असं रस्त्याच्या कडलाच वावर आहे गिन्नी गावात आणायला. ते म्हणजे इकून यायचं नाही. अरे म्हणलं का बरं भाऊ, रस्ता ज्या टायमाला होईल त्या टायमाला होईल कोणता निर्णय, पण तवर तर आम्ही जाणार ना. बसलं की आले की सुरूच केलं. अरे म्हणलं मारू नका मारू नका, खाली पडलं तरी मारते ते हा तलवारीने. ते तुम्हाला सांगतो ते चौघ जण भाव, चौघ जण भावाचे एकालाच फक्त एक पोरग नाही, साऱ्याला दोन दोन पोरं येत साऱ्याला, बया साऱ्याचं लग्न झाले आहेत. आता तुम्ही करा विचार किती डबल किती माणसं होते ते. तेवढे नाही मारलं, गड्यापेक्षा बया जादा पुढं, बयानीच मारलं मला तर जादा बयानीच मारलं, दगडच घातल्यामुळे तलवारीने डोक्यात डोक्यात हे, पाठीला हे, मांड्याला हे, चौकट मारे डोक्यात अशा मुंग्या आहेत माझ्या मुंग्या.
तुमचं आधी काय भांडण होतं त्या रस्त्यावर?
अहो काहीच नाही, भांडण नाही, टंडण नाही, काहीच नाही. अरे म्हणलं मारता कम तुम्ही, मारता कम, तू सुरूच केलं. धपा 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 तलवार डोक्यात घातली माया, तांबीनी मारलं, या या पोराला मारलं, दुसरं एक पोरग त्याला आलं मारलं.
वाजता ही घटना घडली आणि काय घडलं होतं?
ही आठ वाजता घटना घडली. ज्यावेळेस मोठा भाऊन वडील ते समोर त्यांचे भांडण चालू होतं, त्यावेळेस मी पाठीमागून गेलो, तर त्यांनी माझ्यावर पण प्रत्युत्तर केलं, म्हणजे मला पण मारलं. अं, मग नंतर मग अं, आमचं चालू झालं, म्हणजे हे की नाही भांडण चालू झालं, तर ते कमीत कमी वीस पंचवीस जण त्यांनी आम्हाला पाड मा पाडलं. ज्यावेळेस वडिलाला लागलं, ज्यावेळेस त्यांचा रक्तस्राव झाला, त्यावेळेस मग अं, मोठा बंधू आला घरी. मग आम्ही गाडी घेऊन त्यांना पोलीस स्टेशनला नेलं. आमची मागणी काहीच नाही, ते योग्य ती शिक्षा व्हावं, फक्त कारवाई व्हावं. आणि अं, काल काल दुपार चार वाजता ते पी पी डब्ल्यूचे माणसं आलती, तर त्या त्या अधिकाऱ्यांनी काय केलं, ते म्हणे र- रस्ता रोड खुला करा, तर त्यांनी रोड खुला नाही केला, उलट त्यांना शिवीगाळ केली. मग हे रोड खुला का करीत नाही? मग पी त्या अं, साहेबांचं आणि त्यांचं काही कनेक्शन आहे का काय आहे? ही योग्य ते कारवाई व्हायलाच पाहिजे. तो रस्ता कमीत कमी पाच वर्षापासून बंद आहे. तो रस्ता देडगाव ते ढोरजळगाव आहे, अं, परत तेलकोटगावपासून त्याच्या साईडला पण जातो. आणि विषय असा आहे की आता ऊस ऊस तोडणी चालू आहे सध्या, एक आणखी पंधरा वीस दिवस राहिले कारखाना बंद व्हायचे, तरी ऊसच जा गेले नाही आणखी लोकांचे. आणि अं, दहावी बारावीचे पेपर चालू आहे ते मुलांचे, त्यांना पण आर्थिक अडचण आहेच ना. रोड व्यवस्थित नाही, काहीच नाही, रोड बंद केला त्यांनी.